नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत mahanagarpalika bharti. Ulhasnagar mahanagarpalika bharti निघालेली आहे आणि थेट मुलाखतीद्वारे काही पदं, रिक्त पदं आहेत ती भरली जाणार आहेत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघूया, उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये पहिलं पद जे आहे ते सेवानिवृत्त सहसंचालक, सहाय्यक संचालक किंवा नगर रचनाकार याच्याकरता एक जागा आहे. त्यानंतर सेवानिवृत्त लेखापरीक्षक, सहा लेखापरीक्षक किंवा सहा लेखा अधिकारी याच्या 5 जागा आहेत आणि त्यानंतर सेवानिवृत्त नायब तहसीलदार एक जागा आहे. आणि याकरता जी थेट मुलाखत आहे ती 19/5/2025 रोजी आहे आणि ही तारीख आता मला वाटतं जवळच आलेली आहे. 2 दिवसामध्ये ही थेट मुलाखत होणार आहे. तर मुलाखतीचा पत्ता जो आहे तो उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर 3 इथं दिलेला आहे. आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची जी ऑफिशियल संकेतस्थळ आहे ती आहे www.umc.gov.in हे ऑफिशियल संकेतस्थळ आहे. आणि जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की सेवानिवृत्त अधिकारी यांच्या सेवा करार पद्धतीनं विवक्षित कामासाठी घेण्याबाबत. याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की इच्छुक उमेदवारांनी 19/5 म्हणजेच परवा दिवशी तुम्हाला सकाळी 11 वाजता उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर 3 इथं आपली मूळ कागदपत्र घेऊन हजर राहायचं आहे. याच्यामध्ये ही जी मूळ जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. याच्यामध्ये पदनाम, अनुभव व वयोमर्यादा यांनी दिलेली आहे आणि ही दिलेली असताना काही अटी शर्ती आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे करार पद्धतीने या सर्व नेमणुका होणार आहेत आणि करार पद्धतीने आहेत. आणि सातवा मुद्दा जो आहे तो सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची सेवा ही फक्त विवक्षित कामाकरिता राहणार आहे. तथापि नेमण्यात आलेल्या सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या करार पद्धतीमध्ये कामकाजाचे मूल्यमापन करण्यात येईल. कामकाज उत्कृष्ट असल्यानंतरच पुढे त्यांना मुदतवाढ देण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण डाउनलोड करू शकता आणि त्यातूनही काही अडचण असल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला जी माहिती हवी आहे ती माहिती देण्यासाठी आम्ही तुम्हाला नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.